नमस्कार, शुभ सकाळ. तर चाललोय बघा मका आणायला, भिजवायला. तर आता चालू मोटर चालू करायला. दरवाजा बंद करून घेतो. सकाळचं काम असं असतंय, संध्याकाळचं दुधाचं. आता दूध काढून आलोय, चालू आहे मोटर चालू करा. हॅलो बघा विहिरी वाजता शिक मशान भूमी. विहिरीत पाणी बघू पहिलं किती आहे ते आणि मग चालू करू, कारण की विहिरीत पाणी बरंच असणार आहे. पाणी बरंच आहे वर. तर करतो चालू आता मोठा. गंजी बिंजी लावलं तिकडं. आहे वाल चालू आहेत. तर चला बघू पाणी आलंय का. खुल्ले दार, निघाले बघा विहिरीवर मोटर चालू करायला. गार तर निवार लागते, तिकडं वर तर जायचे विहीर. तर चला बघूया विहिरीत किती पाणी आहे ते. खुल्ले दार, निघाले बघा विहिरीवर मोटर चालू करायला. गार तर निवार लागते, तिकडं वर तर जायचे विहीर. तर चला बघूया विहिरीत किती पाणी आहे ते. हे टक्के काय ग? निवांत बसले आपले. एक बोल लावलाय, चालले धार काढायची. टाकील लात. चले. हे बघ टक्के. टको ओ टको, हॅलो माझा पिल्या. चला. हे ह्यातलं कुंडीतलं काढवत जा आणि मग मका टाकत जा. चला. अरे लारे बारे माझी ग मुसे ये.
चाल झाला झाला बांधून. ए, चले पानू.
आणले का काल?
काय?
काल तर काल बी नाही, सकाळी बी नाही.
काय तर?
आणलेलं.
हां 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 ती उद्या मंगळवार आहे उद्या. हे दांड रोड ठेवला का मसोबाला?
नाही सोमवार.
उद्या चल पिस्सा आहे ते पण एवढं नाही त्याला. हुक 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 हाय ते काय त्या पिसातनी काय करावं काय कळ नाही. हे बघ कसं बसले, लय वासरू खराब झाले हे पण. कसं कान पडून ऐकते. अ राणे टके अडके तू आहेस का टकी? हे टकी बघ. अरे बाबा रे, चला काढूया धार. जरी दूध कार काढून. ए डुंगी. नकट्या. चाल झाली धार काढून, आता जाऊ खाली.